चार दिवस झाले माझा पाण्याच्यानं धंदा बुडला. चार दिवस इथला पाऊस होता का मी येऊ नाही शकले. आणि इथलं चिखल, इथला पाणी एवढं अं, पाण्यात हिंडू नाही शकत. अंगावर कपडा नाही राहत आपल्या, काही पा आतरा पा अंगरा पांघराचं नाही राहत अंगावर, आणि पाण्यात कसे हिंडणार मी?
सोनाबाई, तुमचा मागचा व्हिडिओ बघितल्यावर माझ्या मैत्रिणींनी विचारलं की तुम्हाला काहीतरी मदत करायची आहे, तर आज तुम्ही आल्या तर तुम्हाला काय पाहिजे ते मला सांगा, मी तुमचा व्हिडिओ मैत्रिणींपर्यंत पोहोचवते.
मग माझे पाय बाई दुखते, माझ्या माझ्या पायानं चालणं होत नाही, उभी राहिली तर खाली बसणं होत नाही. हां, लघवी करतो म्हणलं तर बसणं होत नाही. आणि मला फिरायला खूप त्रास होते आणि चिखला पाण्याचा दवरा उडा एवढ्या दहा किलोचा डब्बा राहते. आणि मला अशी अडचण आहे का खूपच मला तकलीफ होत आहे, उन्हाची बी तकलीफ आणि पावसाळ्याची बी तकलीफ. अशी कुठं मला अशी जागा भेटली तर मी बसू शकतो. तिथं दही दोन तीन दिवस किंवा दोन दिवस विकू शकतो, दोन दिवस अशी उघाडीची बाहेर फिरू शकतो. पण आपलं अशी अडचण आहे का आपल्याला चालणं होत नाही, पायाचा मला तकलीफ आहे, कंबर आणि पाय एवढे गेले आहे माझे का माझ्यानं करू शकत नाही मी. पण आता मला मर्जीनं करतो मी, मुजोरीनं केल्यावानी करतो. साडी भिजली मग घरी जाऊन बदलून टाकायचं, आंघोळ करायचं, कपडे बदलायचे ओले झाले तर आंघोळ करायची, डबल कपडे, घरचे कपडे वाळू शकत नाही लवकर. दुसरी जागा बाई बसायला.
तुम्हाला मी तुम्हाला जर मी एखादी छोटीशी जागा दिली, शेड दिली, तर मग तुम्ही कसं कराल?
हा,
मग पूर्ण आठ दिवस फिराल का तीन दिवस तिथं कसं करणार?
तीन दिवस फि दोन दिवस किंवा तीन दिवस बसू शकीन, दोन तीन दिवस बाहेर फिरू शकीन. किंवा चिखल पाणी असला तर तिथं दडकून बसीन, दहीचा डब्बा घेऊन आलं तिथं कोणी तर दही देईन.
अजून दह्याबरोबर काय काय विकाल तुम्ही? काय काय विकू शकता?
मला काही जे मग काही मा माल कोण मला सांगितलं काही तूप चांगलं, दूध चांगलं, दही चांगलं, ते विकू शकते.
तुम्हाला दुसऱ्याही काही वस्तू दिल्या तर विकाल का तुम्ही? आम्ही एक वेळ शिकून दिलं तर?
दुसरी वस्तू काय आपली,
मुरमुरे, फुटाणे, आणखीन काही लाडू, चिवडा असं जर तुम्हाला एकदा शिकवलं की हे एवढ्या भावाला विकायचं तर विकाल का?
हो
विकू शकता का तुम्ही?
आता हा आम्ही मा दुकान जर आम्हाला भेटलं, आम्ही तिथं जागा भेटली तर माझी सून बी दही विकू शकते. आपण आपली तब्येत नसली चांगली किंवा पाय दुखले आपले, काही तर ताप आला, जर आला तर आपली सून बी करू शकते, काही बी विकू शकते. कांदे, बटाटे, मटा टमाटे काही बी विकू शकते. घरा घरी जागा होत नाही.
किती खोल्या आहेत तुमच्या?
आमची एकच आहे.
एका खोलीत किती जण राहता?
आम्ही चार पाच जण राहतो.